राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर मित्रांनो आता शेळ्या आपण चारून बांधल्या, जवळजवळ आता अकरा वाजले ती, पण प्रॉब्लेम असा झाला आहे हा बोकडे याला भरपूर खाद्य घातला आहे, पण आता याला आहे ना जुलाब होतं थोडंसं, तो थोडा पातळ जुलाब करतोय. मग त्याच्यामुळे ना मी मागच तुम्हाला नाही का सांगितलं होतं मित्रांनो का वसंतसडी दाखवली होती मी, पा अशी झाड असा वेल राहतोय, तर त्या जुलाबाला चांगला राहतं औषध. तर मग आता या बांधल्या ते आणि मग मी जाणार आहे आता रानामध्ये. तर चला कोणी आमच्या मित्रांना पाहिलं नसेल का वसंतसडी कशी राहते, तर मग ती दाखवलं आणि ती आणायची या बकराला घालाय. आता असं एवढं एवढं काढून आणू आपण, बरं येईल भेटत का नाही आपल्याला. रामदासन मी जाणार आहे आज, कारण रविवार होता, रामदासला सुट्टी आहे, मग रामदास माझ्याबरोबर येणार आहे. तर याला पातळ जुलाब होतात मित्रांनो. बोकड चांगला झाला आहे मित्रांनो, हे आपला काही छोटा शेळी पालन नाही एक, पण चला आपला परपंच चालतो याच्यावर कसाही येडावाकडा कवी ना. आता आज देवगावचा बाजार होता, एक शेळी न्यायची होती होता ओपायला, देवगाव म्हणजे आमच्या जवळच आहे, पण नाही नेता आली मित्रांनो. तर चला विकता येईल, काय काय करायचे कारण नाही मित्रांनो, अजून भरपूर दिवस आहे ती. तर चला आता आणि बकरांना जुलाब बिलाब होणे म्हणजे मित्र मित्रांनो असे का बकरू खरबून जात आहे त्याला म्हणजे ना मग ताकदच राहत नाही. आता भरपूर ताकद आली त्याला मस्तपैकी. आणि तसं गोळ्या चारल्यात आपण जुलाबाच्या, पण जर समजा आता त्या गावठी औषध आहे आपला वसंतसडीचा पाला ते आणून जर नाही थांबलं तर आपण डॉक्टरचा सल्ला घेऊ आणि डॉक्टरच्या सल्ल्यानुसार दुसऱ्या गोळ्या चालू मित्रांनो. तर मित्रांनो कसं काय बोकडे चांगलं आहे ना, तर इकडे आहेत दोन तीन बोकडे आहेत आपल्याकडे बारीक बारीक, तिकडे एक आहे. तर चला मित्रांनो आता आपण आहे ना राणा जातोय रामदासन मी त्या वसंतसडीचा पाला आणाय. चला जाऊ रानामध्ये मित्रांनो आता. तर दोस्तांनो आता आहे ना मग रामदासही निघालाय. आता ती पार रामदासची सायकल पार मोडून गेले, पण तो काय टाकीत नाही. आता तो सायकल शिंडतोय कुठे. आता इकडे खाली रस्त्यानं जायचे आपली त्या बाबांच्या जापक, मग रस्ता आहे मग तुझ्यामुळे त्यांना सायकल घेतली. मग आता तो बसलाय सायकल हो, त्याला सुट्टी आहे ना, रविवार होता. मग चला आता आपण निघालो तिकडं आणि मग खाली निघालो ना, मग त्या बाबांच्या जापो गिरण आहे पिठाची चक्की. तर मग रामदाची आई म्हणते दळा नाही घेऊन जा. मग चला आता खाली चालू आणीशी ना, मग ह्यात तांदळाचा दळा नाही हे घेऊन जाऊ आपण दळा. आणि मग ते देव रामदासच्या सायकलीवर टाकून त्या दळान थोडासा एरिया अजून बरं. मग आता रामदासची आई टाकी ते रामदासच्या सायकली त्या दळान. आता त्याला घेता येतं का नाही काय माहिती आहे, त्या पुढं ठेवलं आहे रामदास बसलाय मागं सायकलीवर. आता चालाय वजं वजं जरा होल पडतच, पण त्या पडला मित्रांनो दळण त्या पा. तर मला वाटत आहे त्या दळाने ना चांगला पॅक बांधायला लागेल. रामदास पॅक बांधायचे काय, थांब बांधून घेऊ पॅक, थांब. एकदम वजं वजं चालतोय तो, त्याला त्या नीट घेताच ये ना त्या पा. मग वाटलं तर आपण ना चांगला बांधून घेऊ.
आता त्या दळण बांधून बिंधून मागं घेत नाही पा आणि फास्टमध्ये चाला आता तो. आता दळण एकदम पॅक बांधलाय ना आणि तो गेला रस्त्यानं पुढे निघून, मी पाय पाय जाईल मागं. जवळच आहे मित्रांनो, एवढा काय लांब नाही आहे, पण रस्ता मस्त आहे. वातावरण आहे पा किती ढगाळ आहे. आता दोन चार दिवस झालं मोकार ढगाळ वातावरण आहे. कधी थंडी वाजते तर कधी मोकार गरम होत आहे. हे आमचा वातावरण आहे पा. कधी ऊनही लागतो कधी ऊनही नाही राहत मित्रांनो, एकदम जांभळ राहत आहे. आता या समोर एक पार रुवाप पेटवेल दिसत आहे. आता इकडून पुढं रुवापा पेटवायचा टाईम झाला मित्रांनो. राबणी चालते आमच्या का ना, मग झाडाचा पाला पाला पाचोळा गोळा करून काही गवर पुजून या अशी रोपा करतात ती भातासाठी वरेसाठी. आणि रामदासला दुसरा जोरदार भेटला ती. आमच्या एका सरांनी कमेंट केली ती का तुमच्या जापच्या वस्त्या दाखवता. ह्या पा याडांनी रस्त्याच्या कडानंच आमच्या जापाच्या वस्त्या आहे ती. सात आठ दहा जापा आहेत आमचीवाली एवढी. आणि आता त्या पोरा गेल्यात पुढं, दोन तीन पोरा जोरदार भेटल्यात रामदासला. ते गेल्यात पुढं, मी चालू आहे मागं जवळच आहे. हे पा एवढं जोरदार आहे दोघं तिघं जण, त्यांच्या काही सायकल आहे. मग आता रामदास त्या दाळण सोडतोय. आता इकडे बाबांचं घर आलं ना जवळ, मग त्या गिरणीत नेऊन ठेवायचे. आता हे छोटा जोडीदार आहे रामदासला. मग दळण सोडल्या, आता सायकल इकडे उभी करून आणि रामदास दळण ठेवायला जाणार आहे. रामदासला नवी सायकल घ्यायची, पण सध्या आता अडचण होती ना, मग सध्या आता वापरतोय तो मोडकी सायकल. आता चला आता दळण घेतलाय आणि मग तो आता दळण चालाय ठेवायला तिकडं. आता आपण नाही जाऊ बाबाच्या घरामध्ये. आता बाबांचा काय चालाय काय माहिती, बराच वेळ झाला घरखाना आहे आपला, नेहमीच येतोय ना मित्रांनो. आपल्याला दाखवलं होतं ते बाबांना ते. बाबा काय चालाय, बाबा चालाय जेवण मित्रांनो त्या बा तिकडं. आता ही बाबाची दोनच माणसं दोनच माणसाचं कुटुंब आहे मित्रांनो, पण मस्त चक्की बिकी आहे पा बारीक पिठाची. मग एक दोन दाणं येतात तिकडं, त्यांच्या स्वतःपुरता गेले, मग आम्ही इकडंच दळाय आणतोय. जेवण चालाय काय बाबा, चाला जेवण त्या पा. आणि पाऱ्या कुठे गेले, पाऱ्या राजूरा गेले म्हणतो बाबा म्हणतो.
तर दोस्तांनो आता आपण आहे ना तो मागच्या वेळा बाबांचा आंब्याचा प्लॉट दाखवला होता पा बाग, त्या बागेमध्ये आपण आलोय. म्हणजे दळण त्यांच्या इकडे ठेवला आणि मग इकडेच खाल्ले अंग आहे ना त्या, मग तिकडे आलोय बाबा बाबाच्या आंब्यांच्या या बागामध्ये आपण. आणि इकडेच त्या वसांसाठी साहेब पाला पाहिलाय बकरासाठी आपल्याला औषध न्यायचे ना, तो भरपूर जमिनीवर पसरला इकडं. आणि मी सांगितलं होतं आपल्याला वर झाडावर चढतोय, वरही चढतोय आणि जमिनीवर पसरतोय मित्रांनो. मग चला आता बाबाच्या आंब्यांच्या या बागामध्ये आपण थोडासा फेरफटका मारू. त्याला बार आलाय, मग आंबा बिंब बाजलंच का नाही, बार किती आलाय कसा आलाय पाहू आपण मित्रांनो. मग आपण थोडासा आता मग तो वसंतसाठीचा पाला आपल्याला दाखवणार, तो येले आपल्याला दाखवणार आहे मित्रांनो आपल्याला. तर चला आंबेली बार भरपूर आलाय पा, पाठीमागे भरपूर बार आहे, तो दाखवतो मी आपल्याला.
हे पहा, गेल्या वर्षी आपण ह्या आंब्याच्या बागामध्ये आलतो बाबाच्या. आता या वर्षी बरंच मोठं मोठं आंबा झालं ती. गेल्या वर्षी पाणी भेटलं होता भरपूर ना, मग आवता पाणी नाही. या जांबा झाडे पहा इकडं, याला पाला नाही राहिला, खरून गेलाय. या वर्षी पाणीच नाही भरला त्यांनी. पाणी म्हणजे पाणीच भेटलं नाही यावर्षी मित्रांनो. आता भेटत आहे पाणी पण अजून भरलाच नाही. आणि यावर्षी बारा एवढा काही खास नाही आला. गेल्या वर्षी मोकार बारा आला होता. आता या पाय उगाच थोडा थोडा बार आहे आणि ते या ढगाळ वातावरण आहे ना सारखा, मग त्याच्यामुळे त्या सारखा जळून जात आहे पा. आणि गेल्या वर्षी बाबांनी आंबा फवारणी काढलं होतं, यावर्षी फवारले नाही कारण बारा एवढा नाही. काय झाडाली पाहून पाहून बरा बार आहे साधन, आणि काय झाडाली बारच नाही. गेल्या वर्षी आंबरसही खालता मित्रांनो पा, आंबरसाचा व्हिडिओ मी दाखवला होता आपल्याला. बाबाच्या घरा शेजारून चांगला वातावरण आहे, भरपूर आंबे झाडं त्या पा, बरीच लय आंबे झाडं लावल्या त्यांनी, बरंच कष्ट केलं ती. काही डोक्यावर पाणी, काही असा लिफ्टचा पाणी भेटायचं, त्या त्या लिफ्टचं पाणी यावर्षी अजून भेटेना. ह्या पुढं झाड आहे ना, ह्या बारीकच आहे पण याला भरपूर बार आला आहे हे पा. पण त्या बार भरपूर आला मित्रांनो, पण ते आता कसा या वातावरण पा कसा ढगाळ पुढं आभाळात त्या पा कसं डग दिसतं ती, मग त्याच्यामुळे या सगळा बाहेर जळून जातं. वातावरणच लय बेकार आहे आमचा, लय खराब वातावरण आहे मित्रांनो. आजारपणा हे असं व्हायरल, काही जनावरले आजार, माणसाले आजार. आणि ह्या आंब्याचा बाग पा एकदम स्वच्छ आहे, एकदम असा मस्त, गावात नाही काय नाही त्याच्यामध्ये निखारून काढलाय. आणि इकडं काहीतरी ताडपत्री वाळत घातल्या बरं, पाहू काय आहे इकडे ना मित्रांनो. या ताडपत्री वटाणा वाळत घातला, हा पा वटाणा, हा आमचा गावठी वटाणा आहे. वटाण्याचा दोन प्रकार आपल्याला माहिती आहे मित्रांनो. बाजारात वटाण्याच्या शेंगा वापरायला राहतात ती, त्या मोठाला वाटाणा कालवणाचा तो एक मोठा वाटाणा, मोठाला वाटाणा हाय कालवणाचा मित्रांनो, पण हा आमचा गावठी वाण आहे. याचं दाणं असं काळपट राहतं, जरा गबरं गबरं आणि बारीक राहतं ती. हे पण मी दाखवतो आपल्याला याचं दाणं कसं राहतं ते. हे पण असं बारीक बारीक दाणं राहतात. अजून एक शेंग सोलून दाखवतो मी. आणि याच्या शेंगाही बारीक राहतात ती. ह्या आमच्या क रबी हंगामात येत आहे, बिन पाण्याचा, पाणी नसलं तरी चालतंय. बाता एकदा कापली का ते चोक करते. हे पहा एकदम बारीक दाणं आहेत गबरं. याची आमटी लय भारी होते मित्रांनो, ओल्या दाण्याची डाळही भारी होते आणि पिठला सुद्धा होता याचा मित्रांनो. तर ह्या पहिला लय करायची, कारण व्हायचं आहे आता होतच नाही ह्या. आता का होत नाही काय माहिती आहे मित्रांनो, कारण आहे ना मला असं वाटत आहे का या वर्षी आता आहे ना खत जास्त मारतात लोक, मग त्याच्यामुळे होतच नाही कठाणा आता, हरभर नाही वाल नाही आणि हे वाटाणा नाही आता पुढं चालत पार. हे लय भारी गावठी वाण आहे मित्रांनो. हा ह्या बाजारात नाही वापाय रे, कुठं मोठं शेंगा राहतात वापाय बाजारात. तर चला आता ह्या पा इकडं समोर दिसतंय त्या वसनसडीचा येईल. मी आपल्याला सांगितलं होता का वर राहते झाडून, पण जमिनीवर असते का जमिनीवर पसरते आणि झाडाचा आधार भेटला का मग ती झाडं चढते. बरंच येलं तिकडे पा.
ह्या शेळीला जर जास्त जुलाब व्हायला लागला ना याचा पाला का मग त्यात येतात. मी पहिल्यांदाच प्रयोग करतोय मित्रांनो, मी ऐकला होता असा. आणि ह्या शेळीला खायला लय भारी, शेळ्यांचा खाद्य लय भारी ह्या मित्रांनो. पण ह्या ठराविकच ठिकाणी राहत आहे, जास्त राहत नाही. आम्ही घालतो कधी कधी शेळीला ओढून असा झाडावर राहत आहेत. आणि त्या पा तिकडे भरपूर आहे या साईडला, तिकडं मागचा दाखवला हा पुढचा इथे या पा एवढा जो दिसतोय ना ह्या पूर्ण त्या वसंतसडीचाच येले बरंच लय. पण आपल्याला काय थोडाच न्यायचे मित्रांनो, जास्त नाही न्यायचा. आणि त्या झाडावर चढतोय तिकडं, पण तिकडे झाडाचा आधार भेटला ना तुला काय झाडावर चढतोय वर. आणि हे असं वातावरण मित्रांनो हे पहा. आणि झाड कसं चढतोय ना इकडं पाठीमागचं झाड आहे, तिकडे जाऊ आपण. मला वाटत आहे आपण त्या झाडावरचाच घेऊ, त्या झाडावर चढल्या तिकडे ना तोच आपण घेऊ काढून आता. हे पहा या झाडावर चढल्या मित्रांनो, भरपूर आहे पहा एकदम असा. पण ह्या झाडाला काठ आहे ती, आका काढता नाही येणार मित्रांनो, ज्या खाली खाली आपला हात पुरेल ना तेवढाच आपण काढून घेऊया. भरपूर आहे इथे.
तर दोस्तांनो मोकार वारा चाला, हे पहा केस कसं उडत वाऱ्याना. आणि मग आपण तो येल नाही का दाखवला आता झाड चढलाय त्याच्यातला आपल्याला पाला काही काढून घ्यायचे. आणि वाऱ्यामुळे ना आवाज मित्रांनो थोडा खरखराचा आवाज येतोय. तर चला आता आपण आहे ना तो येल आपण झाडावरचा येईल ना आपण आता ओढून घेऊ खाली. आणि आपल्याला जेवढा बकरासाठी लागला आपल्या मतापुरता तेवढंच नेणार, तर आपण जास्त नेणार नाही. चला औषधी आहे आणि तो बकरू चरेल नाही ना, मग शेळ्या आवडून ह्या पाला खातात, मग तो चरला नाही बकरू, मग त्याच्यामुळे त्याच्यासाठी अन्नाचा उपयोग होईल आणि औषधी म्हणून उपयोग होईल. चला आपण आता तो येल खाली झाड काढून घेऊ मित्रांनो. चला आपल्या मतलबापुरता आपण घेऊन जाऊ मित्रांनो.
चला आता मित्रांनो ह्या झाडावरचा येईल आपण वडून घेऊ खाली. चालाय वडायचं काम. आणि झाडाला काठे ती, ते काठे बरंच बिया वाटत, पण आलाद आलाद असा काढून घेऊ. बरंच लय सगळं काय आपल्या हातात नाही येणार, पण जेवढा येईल तेवढा आपल्याला काढूनच घेऊ आपण. आणि दोस्तांनो हे पहा ह्या झाडाला ना असं मनी राहतं ती, फळा राहतात बारीक बारीक, त्याला एकदम असा हे बघ काळा काळा एकदम शाईसारखा रस राहतो त्याच्यामध्ये. जेव्हा हाताला माखत आहे, कपडेली माखत आहे त्या फुटलो त्या पिकलो असा काळा काळा होत आहे. आणि हिरो असलो अशी पहा हिरवीगार फुलं राहतात त्या, आपला फुलं नाही सॉरी मित्रांनो फळा राहतात ती. आणि पिकलो असा काळा होता एकदम मऊ होता एकदम, फक्त हाताला माखत आहे त्या. मग बाकीचा इकडं काढून ठेवला आहे पहा एवढा आपण, एवढा काढून ठेवला आहे आपण, ते घेऊ गोळा करून आता. आणि या बाकीचे ना पका वर आहे मित्रांनो, हातच नाही पुरत त्याला, काहीतरी असा आकडा असता ना मग ते आपण बरोबर खाली ओढून घेतला असता. पण आता त्या बराच लय लांब वर आहे, मग त्या जाऊ द्या मरू आपल्या मतलबापुरता आपल्याला काय करायचं, एवढा एवढी काही गरज नाही आपल्याला औषधापुरता. आणि थोडा बकराचा पोट भरले एवढा.
वातावरण कसं वाटत आहे मित्रांनो, मस्त वाटत आहे ना. हे बा हातही मोकार माखून गेलं, पण त्यांना काय होत मित्रांनो. हे बा या पक्क मनी पिकलं ती. तर चला आता गोळा करून जाऊ घरी घेऊन या थोडा थोडा.
चला आता आपल्याला एवढा पाला सापडलाय, मग ह्या जाऊ घरात घेऊन आता बकराला घालाय. ह्या पा एवढा पाला सापडलाय आपल्याला कवरामध्ये. ह्या पा अजूनही सापडला असं, पण आपल्या मतलबापुरताच आपण नेणार, जास्त नाही नेणार. तर चला आता आपण जाऊ घराक बकराला घाला ह्या पाला घेऊन.
तर दोस्तांनो आता आपण रस्त्यानं चालू आहे का नाही, मग रस्त्यानं जाता जाता सहज आपल्याला वातावरण दाखवतो. पहा आता या झाडासमोर दिसतात, एक तरी पान दिसतात का झाडाला? पहा पर झाडाला पानच नाही राहिली. शेळी काहीच खाय नाही रानामध्ये. आता फुटतील त्या, पण चैत्र महिन्यात फुटतील, अजून थोडा टाईम आहे. एकदम असा उजाड रान होऊन गेला आहे, पण पावसाची लय गंधाट जंगल होता मित्रांनो. पण आता पहा पानच नाही राहिला. इथे एक शिदाचं झाड आहे, त्याला फक्त पानं आहेत बुवा. या पहा शिदाचं झाड, शिद त्याला काही ठिकाणी म्हणजे त्या पहा दसऱ्याला पूजित ती शिद म्हणतात आमच्याकडं, काही ठिकाणी आपटाय म्हणतात मला वाटतंय. तर त्याला पक्या शेंगायला लागल्यात, त्या शेंगा खात्यात शेळ्या खाली पडल्या, त्या शेंगा कशा आहेत ना त्या मी दाखवतो आपल्याला. पहा एकदम लांब लांब राहतात अशा जाड जाड. या पहा या अशा शेंगा राहतात त्या आपटेच्या, म्हणजे शिदाच्या मित्रांनो. आणि या शिदाचं झाड आहे ना लय औषधी आहे, काय आपल्याला माहिती नाही. जर मला माहीत झालं ना तर मी आपल्या मित्रांसाठी नक्कीच सांगेल मित्रांनो. गुणकारी औषध आहे या. हिच्या ह्या झाडाची साल आहे ना म्हणतात खोकल्यासाठी उपयोगी पडते, कफासाठी. पण ती कशा पद्धतीनं ना मला माहीत झालं मी सांगाल मित्रांनो, पण अजून फक्त मी ऐकलं आहे. आणि ह्या पाय त्या समोर वस्त्या तिकडे जायच्या आपल्याला. आणि मित्रांनो आता पाला घेऊन आपण आपल्या वस्तीपाशी आपल्या जापापाशी आलोय. आता देव बकराला टाकून इडं एवढं पाला सापडल्या कवर त्या पा इडं बाहेर अंगणामध्ये ठेवून देऊ आणि बकरू देव सोडून, म्हणजे त्या खाईल. आतमध्ये टाकलो मित्रांनो, कसा दुसऱ्या शेळ्या उडं घेत्या ती, मग त्याच्या त्याच्यामुळे त्यालाच बाहेर सोडू अंगणामध्ये. वातावरण पा कसा ढगाळ आहे मोकार, वारा आहे मोकार चालाय. चला देव सोडून आता इथं. शेळी तपास लागला मित्रांनो, पाला आणल्या त्या शेळीने पाहिलंय ना. मग आता या मस्तपैकी आपण इथं अंगणामध्ये सोडून दिलाय, खाताय त्या, जरा पांगून टाकू. लय मेहनत घ्यायला लागते मित्रांनो या बकरांची, ह्या अशी मेहनत ही घ्यायच लागते मित्रांनो, कारण कसा आपला जीव नाही यायचो. आणि जर नाही मेहनत घेतली आता त्याला जुलाब होतात तर त्या खरबून जाईल, त्याचा पैसे येणार नाही आणि आजार राहतात शेळ्याला काही मित्रांनो, शेळ्या दगावण्याची भीती राहते. मग त्याच्यामुळं पक्की उन्हात आणत का होईना पण मेहनत घ्यायच लागते मित्रांनो. चला आता या मस्त पाला खाताय, ताणे लागले मला.
तर आता आपण ज्या पाला आणलाय वसंतसडीचा रानामधून, तर मग त्या अंगणामध्ये लय टाकून बकरला, मग त्या खाताय तिथं अंगणामध्ये. आणि उन्हातून आलो थोडं दमून मित्रांनो, आता जेवणही करायचे पण थोडी ताण लागली होती, मग थोडा पाणी पिऊन घेऊ. म्हणजे काय दोस्तांनो एवढं ऊन नाही, पण मग थोडा रानातून आलो ताणच लागत आहे ना. तर चला अशा प्रकारचा होता आजचा व्हिडिओ मित्रांनो. हे बकरांची मेहनतच करायला लागते. कसं वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ ना नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा भेटू उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र मित्रांनो. धन्यवाद.